UPSC MPSC परीक्षेच्या स्पर्धा परीक्षेसह गरजू विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोफत अभ्यासिकेचे आज लोकार्पण करण्यात आले. येथील बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र आणि कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. स्वर्गीय अनिता रवी पाटील यांच्या स्मरणाप्रित्यर्थ रवी पाटील फाउंडेशनतर्फे ही मोफत अभ्यासिका उभारण्यात आली आहे. शिवसेनेच्या माजी नगरसेविका छायाताई वाघमारे यांनी महापालिकेच्या आरक्षित जागेवर अभ्यासिका उभारण्याची मागणी केली होती. ज्याला तत्कालीन सभागृहाने एकमताने मंजुरी दिली होती. तर या जागेवर अभ्यासिका बांधण्यासाठी तत्कालीन माजी आमदार नरेंद्र पवार यांचे सहकार्य आणि विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने यासाठी निधी प्राप्त झाला आहे. त्यातून या ठिकाणी तळ अधिक एक मजल्याची इमारत बांधण्यात आली असून तळमजल्यावर 25 जणांच्या अभ्यासाची व्यवस्था असून पहिल्या मजल्यावर सध्या 4 संगणक उपलब्ध करून देण्यात आले आहेत, ज्यामध्ये येत्या काळात वाढ केली जाणार असल्याची माहिती यावेळी आयोजक रवी पाटील यांनी दिली. तर अशा प्रकारच्या अभ्यासिका या आता काळाची गरज बनल्या असून अधिकाधिक अशा वस्तू बनवण्यासाठी आपण प्रयत्न करू. तसेच रवी पाटील फाउंडेशनतर्फे उभारण्यात आलेल्या या वास्तूच्या विस्तारीकरणासाठी आवश्यक तो सर्व निधी आपण उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिले आहे. या कार्यक्रमाला बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र, प्राचार्य अविनाश पाटील, नाईट कॉलेजचे हरीश दुबे, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख छायाताई वाघमारे, माजी सभागृह नेते श्रेयस समेळ यांच्यासह कल्याण पश्चिम विधानसभा समन्वयक प्रशांत भामरे, उपशहर प्रमुख नरेंद्र कामत, अंकुश जोगदंड, उपशहर संघटक अंजली भोईर, विभाग प्रमुख संजय राजपूत, मनोहर व्यवहारे, विभाग संघटक शिरीन पठाण, उपविभाग प्रमुख दीपक धनावडे, अजय गिरवे, शाखा प्रमुख पंढरीनाथ राऊळ, अजय लिंगसे, उपशाखा संघटक अस्मिता नाईक, नयना वाघमारे, प्रतापराव चव्हाण, अनिरुद्ध पाटील आदी उपस्थित होते.
नाही, मला वाटतं बरोबर एक वर्षापूर्वी ह्या वास्तूचं भूमिपूजन आपण केलं होतं. त्यानंतर आज अनिता वहिनी पाटील यांचा आज प्रथम स्मृतिदिन आहे. त्याचं औचित्य साधून ही जी वास्तू आहे अभ्यासिका, ही लोकांच्या उपयोगासाठी आहे आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तर तो त्यांना उपयोग व्हावा हे आजच्या दिवशीचं उद्दिष्ट माननीय शहर प्रमुख रवी पाटील यांनी डोळ्यासमोर ठेवून ही वास्तू लोकार्पण केलेली आहे.
मगाशी नरेशचंद्र सर बोलता बोलता बोलले की आपल्या कॉलेजमधून बरेचसे विद्यार्थी UPSC झालेले आहेत. एक मुलगी काहीतरी इन्कम टॅक्स कमिशनर दिल्ली येथे झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी वाटा ह्या वास्तूचा असावा ही एक कल्पना आमच्या डोक्यामध्ये होती आणि त्या पद्धतीने ते वास्तू उभी राहिलेली आहे. वास्तू अजून मोठी करण्याचा रवी पाटील यांचा विचार आहे आणि ते गरजेचं आहे. पुढील काळाची गरज बघता ते फार गरजेचं आहे. त्या पद्धतीचे प्रयत्न आम्ही दोघंही करू. परंतु आजच्या ह्या दिवशी जे स्मृतिदिन आहे, ह्या दिवशी लोकांना काय द्यावं, तर ही एक भेट, अनोखी भेट लोकांना आपण, त्या विद्यार्थ्यांना आपण दिलेले. मी पाटील साहेबांचं, छायाताईंचं आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केले तर सर्वांचे आभार मानतो.